संत स्वतंत्र बंधुता व न्याय या मूल मूलतत्वावर आधारित दम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राजनीय शिल्पकार विश्ववंदनीय बौद्धीसभा डॉक्टर आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम तिरवार वंदन करतो मी जगदीश हातेकर भारतीय बौद्ध महासभा अध्यक्ष जळगाव जामोद आपल्या सर्वांना सप्रेम जयभीम करतो आज आपण बघणार आहोत जगात आलं नवं आंबेडकर युग हा विषय तर आपल्या सर्वांना प्रश्न पडला असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत बदलला पण नेम जग नेमकं कसं बदललं कोणाचं जग बदललं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या कार्याचे जगावर नेमके कसे परिणाम झाले तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी हा विचार करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आधीचा भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काळातला भारत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतरचा भारत अशाच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आधीचं जग त्यांच्या काळातलं जग आणि त्यांच्यानंतरचं जग अशी वर्गवार्गीवरून करून आपण विश्लेषण करणे हे गरजेचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आधी भारतातील परिस्थिती जर बघितली तर भारतात अस्पृश्यतेने कर केलेला होता माणसासारख्या माणसाला जनावरांपेक्षाही हिन वागणूक दिली जात होती हा जसा जातीय प्रश्न होता तसाच महिलांच्या बाबतीतला प्रश्नही भीषण होता या देशात महिलांना कुठेच संधी नव्हती अस्पृश्यांपेक्षाही बेहाल जगणं त्यांना जगावं लागत होतं परंतु ती जातीय अस्पृतीचा नसल्याने त्याच्यावर कोणीही भाष्य करताना दिसत नव्हतं पण या देशातील पन्नास टक्के लोकसंख्या म्हणजेच स्त्रिया यांना गुलामापेक्षाही हीन वागणूक मिळत होती त्या सर्व हक्क अधिकारांपासून वंचित होत्या स्त्रियांचे विश्व हे फक्त चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित होतं मुख्य प्रवाहामध्ये पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियांना हक्क अधिकार नव्हते ही गोष्ट आपण या ठिकाणी प्रकर्षानं लक्षात घेतली पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाची निर्मिती करताना त्यातून जी आरक्षणाची मांडणी केली व या देशातील सर्वहार अस्पृश्य दलित वंचित शोषित यांच्यासह स्त्रियांना जे हक्क आणि अधिकार दिले ती खूप मोठी ऐतिहासिक क्रांतिकारी आणि जग बदलणारी गोष्ट आहे म्हणून कल्पनाही केली जात नव्हती की स्त्री घराच्या बाहेर पडेल आणि ती राज्यकर्ती होईल ही अवस्था भारतात होती तर दुसरीकडे इंग्लंडमध्ये एक स्त्री राणी बनून जगावर राज्य करत होती हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहत होते क्रांतिकारी महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्त्रियांना शिक्षणाची दारं खुली केली परंतु इथली व्यवस्था स्त्रियांना शिक्षित करून हक्क अधिकार द्यायला तयार नव्हती या विचारांना कायद्याचं रूप देणे गरजेचं होतं आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं स्त्रियांना फक्त शिक्षणच नव्हे तर अधिकारसुद्धा दिले गेले पाहिजेत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानातून साध्य केलं ज्या समाजाला ज्या समाजांना ज्या जातींना पिढ्यानपिढ्या हजार हजारो वर्ष हक्क अधिकारांपासून वंचित ठेवलेलं होतं गुलाम बनवलं होतं बनवलेलं होतं त्या सर्वांना भारतीय संविधानाने शिकण्याचे स्वाभिमानाने जगण्याचे सत्य सहभागी होण्याचे म्हणजे थेट राज्यकर्ते होण्याचे हक्क अधिकार दिले स्वतःला सवर्ण म्हणवल्या गेलेल्या वर्गाच्या बरोबरीने हे हक्क आणि अधिकार मिळाल्यानंतर हे दलित मागास अस्पृश्य लोक पुढच्या काही काळातच आमदार खासदार मंत्री राष्ट्रपती अशा पदांवर दिसू लागले त्याचप्रमाणे शिक्षणामध्ये डॉक्टर इंजिनियर वकील कलेक्टर तहसीलदार सचिव प्राध्यापक शिक्षक अशा महत्त्वाच्या पदांवर हे लोक दिसायला लागले म्हणजे एकूण राष्ट्रनिर्माणाच्या मुख्य प्रवाहामध्ये शोषितांना वंचितांना व अस्पृश्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घेऊन आलेत पण त्याचबरोबर या देशातील कोट्यवधी महिलांनाही संविधानामुळे मुख्य प्रवाहात स्थान मिळाले महिलांसाठी अस्मिरतासाठी या देशात सवर्णांच्या बरोबरीने ज्यांनी हजारो वर्षे राज्यकर्ते म्हणून राज्य, राज्य केलं होतं त्यांच्याबरोबरीने हक्क आणि अधिकार मिळाले आणि तेही राज्यकर्ते झाले भारतामध्ये हजारो वर्षाची शोषण करणारी व्यवस्था बदलून एक नवी व्यवस्था अस्तित्वात आली ती लोकशाही व्यवस्था इथल्या सर्वहारा लोकांना महिलांना न्याय देत होती ही गोष्ट भारतात घडत होती परंतु संपूर्ण जग त्याकडे पाहत होतं आधी भारतात जे चाललेलं होतं ते फक्त भारतातच होतं जगात सगळं चांगलं चाललं होतं असं नव्हतं तर जगातही अनेक देशांमध्ये अशाच प्रकारे लोकांचे शोषण चाललेलं होतं अशा प्रकारे विविध वर्गांना जात समूहांना कमी लेखून गुलाम केलं जात होतं महिलांचे हक्क अधिकार नाकारले जात होते आज महासत्ता म्हणून उभ्या असलेल्या अमेरिका इंग्लंड ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड मलेशिया आयर्लंड या देशातही अनेक समाजांना वंचित म्हणून सत्तेत कधीच भागीदार होऊ दिलं जात नव्हतं अस्ृश्य म्हणून त्यांना कायम दूर ठेवण्यात आलेलं होतं ह्या सर्व देशातील लोक भारतात होणाऱ्या या क्रांतीकडे आणि क्रांती करणाऱ्या क्रांतीनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे आशेने पाहत होते या सर्व देशातील समविचारी आणि सर्वहारा लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून एक नवी वाट मिळाली होती नवा बदल करण्याची संधी उपलब्ध झालेली होती होय बदल होऊ शकतो हा विश्वास त्यांच्यामध्येही निर्माण झाला होता हे जे आरक्षण भारतात दिलं गेलं होतं आणि ज्यामुळे वंचितांना संधी मिळाली होती तसंच आरक्षण दक्षिण आफ्रिकेतसुद्धा स्वीकारलं गेलं आणि दक्षिण आफ्रिकेत एक नवी क्रांती झाली या दक्षिण आफ्रिकेमध्ये पिढ्यानपिढ्या वंचित असणारा मंडेलांचा समाज आता त्यांच्या संख्येनुसार सत्तेत भागीदारी मागत होता, होता त्यांना जी सत्तेतली भागीदारी मिळाली होती याच आरक्षणाच्या सहाय्याने संपूर्ण जगामध्ये एक नवयुग आलं एक नवयुग आलं होतं महिला राज्यकर्त्यांनाच महिला राज्यकर्त्यांचं कारण या आरक्षणामुळे महिलांची सत्तेतली भागीदारी निश्चित झाली होती सर्व जगभर महिलांना सत्तेत बरोबरीने भागीदारीने देणक्रम प्राप्त झालं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतात जो बदल घडवला होता भारतात जी नवी क्रांती घडवली होती नव्या संविधानाच्या माध्यमातून जी नवी व्यवस्था निर्माण केली होती त्या लोकशाहीमध्ये सर्वांना जे समान अधिकार मिळाले होते ते समान अधिकार जगाला दिसत होते त्यांचं त्याचं लोन जगभर पोच पोहोचलं होतं आणि जगही ते स्वीकारू पाहत होते जगामध्ये जगाम एक पर्व जगामध्ये एक पर्व सुरू झालं होतं ते पर्व होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गावर चाललेलं समतेचं पर्व या नव्या पर्वाचे पर्वा नायक होते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नवजग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारे आणि ते विचार स्वीकारणारं जग होतं त्या विचारांच्या माध्यमातून जगातल्या अनेक देशांमध्ये दे, जगातल्या अनेक देशांमध्ये दे बदल घडत होते आणि आजही ते बदल घडत आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे नवे समतेचे सिद्धांत मानले जे नवे अधिकारांचे सिद्धांत मांडले जे नवे लोकशाहीचे सिद्धांत मांडले ते सर्व जगाने स्वीकारले आणि म्हणून जगामध्ये एकशे आणि म्हणून जगामध्ये एकोणीसशे पन्नासच्या काळामध्ये अनेक बदल झालेले आपल्याला दिसतात कारण जगातल्या बहुसंख्य लोकांना भारतातील बदल दिसलेले आहे आणि ते आपल्यातही व्हावेत असं त्यांना वाटलं आणि ते त्यांनी स्वीकारून आपापल्या देशातील व्यवस्थांनाही स्वीकारण्यास भाग पाडला म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला राज्यघटना देऊन केवळ भारतातच बदल घडवले असं नव्हे तर भारताला राज्यघटना दिली आणि जगाच्या नजरा भारताकडे वळल्या ही जग बदलण्याची सुरुवात होती जग बाबासाहेबांच्या वाटेवर आलं बाबासाहेबांच्या विचारांवर आलं आणि जग झपाट्याने बदललं जगामध्ये लोकशाही नव्याने रुजली म्हणून जगातील अनेक महान संस्थांनी मान्य केले की एकोणीसशा शतकामध्ये जगावर सर्वात जास्त प्रभाव असलेले व्यक्ती म्हणजे महामानव जग बदलणारा माणूस जग बदलणारा बाप माणूस विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत